नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. अर्थात आपल्या सगळ्यांच्या चर्चेत आहे आज दिवसभरात पार पडलेलं अधिवेशन. हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाल्याचं आपण बघतोय. विधिमंडळाच्या 2 दिवसीय हिवाळी अधिवेशनाचा पहिलाच दिवस चांगला वादळी ठरलाय. अधिवेशन सुरू होण्यापूर्वीच विरोधकांनी मराठा आरक्षणासाठी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर घोषणाबाजी केली. मराठा आरक्षणाबाबत सरकार गंभीर नसल्याचा आरोप यावेळी विरोधकांनी केला आहे. तर आमदार रवी राणा शेतकऱ्यांप्रश्नी आक्रमक झालेले बघायला मिळाले. यावेळी त्यांनी कुर्त्यावर बॅनर परिधान केल्याच्या वेशात सभागृहात एंट्री केली. यावेळी विधानसभा अध्यक्ष नाना पटोले यांनी त्यांना समज देण्याचा प्रयत्न केला, मात्र विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या बचावासाठी धावून आले आणि तर त्याचवेळी आमदार आणि धनगर नेते गोपीचंद पडळकरांनी थेट महिलेचा वेश परिधान करून सभागृहात शिरण्याचा प्रयत्न केला. दरम्यान शक्ती विधेयक सभागृहाच्या पटलावर मांडण्यात आलं. यावर उद्या सभागृहात चर्चा होणार आहे. gopichand पडळकरांनी नेमकी याबद्दल काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
सरकारला झोपेचं सोंग घेतलेलं जागं करण्यासाठी आज आमचा ढोल ही आमची अस्मिता आहे. आमचा कुठलाही कार्यक्रम आमच्या समाजाचा ढोल वाजवल्याशिवाय होत नाही आहे, दुपारती केल्याशिवाय कुठला कार्यक्रम होत नाही. म्हणून मी आज सरकारला जागं करण्यासाठी या विधानसभेच्या प्रांगणामध्ये ढोल वाजवून सरकारकडे हीच मागणी केली की आमच्या जे आदिवासींना ते धनगरांना द्या. आरक्षणाचा निर्णय होईपर्यंत, जसं पाठीमागं मराठा समाजाच्या आरक्षणाच्या वेळेस जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत जे ओबीसींना ते मराठ्यांना.
तर सभागृहात बॅनर लावून शिरणाऱ्या रवी राणांचं नेमकं काय म्हणणं आहे तेही पाहू.
हक्कभंग जो मी टाकलेला आहे तो हक्कभंग याच्यासाठी टाकला की मी लोकशाहीमधून लोकांमधून निवडून आलेला एक आमदार आहे आणि माझ्या घरी येऊन खासदार नवनीत राणा, आमदार रवी राणा आणि अनेक शेतकऱ्यांना डिटेन करणं, पोलिसांची 200 पोलीस माझ्या घरी येतात, मला डिटेन करतात, मला कमिशनर ऑफिसमध्ये बसून ठेवतात, 3 दिवस जेलमध्ये टाकतात. अशी परिस्थिती जर महाराष्ट्रामध्ये आली तर मी सांगतो, अंग्रेजाचा काळ आम्हाला आठवते, अंग्रेज लोक आमच्यावर असे जुलूम करत होते, अशी परिस्थिती महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे.
विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर मराठा संघटना आक्रमक झालेली बघायला मिळाली. दिल्लीतील शेतकरी आंदोलनाच्या धर्तीवर मराठा आंदोलक मुंबईच्या वेशीवर धडकलेत. मराठा क्रांती मोर्चाचे काही सदस्य विधान भवनाच्या दिशेनं निघत असताना त्यांना अडवण्यात आलं आणि त्यानंतर आझाद मैदानात परत पाठवण्यात आलं. परंतु तरीही एक गट मात्र विधान भवनाच्या दिशेने जात असताना पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. तर दुसरीकडे अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधकही मराठा आरक्षणावरून आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. विधान भवनाच्या पायऱ्यांवर विरोधकांकडून सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आझाद मैदानात आंदोलनासाठी ठिय्या केलेल्या मराठा समाजातल्या कार्यकर्त्यांना भेटण्याकरता भाजप आमदार नितेश राणे आणि सदाभाऊ खोत आझाद मैदानात पोहोचले होते. यावेळी आंदोलकांशी बोलताना नितेश राणे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. मराठा समाजाने आता सरकारशी संवाद बंद केला पाहिजे अशी आक्रमक भूमिका त्यांनी घेतली.
मुळामध्ये अशा माणसाकडे अगर तुम्ही नेतृत्व द्याल किंवा uddhav thackeray मुख्यमंत्री असेपर्यंत मराठ्यांना आरक्षण भेटणार नाही, अशोक चव्हाण हे समितीचे अध्यक्ष असेपर्यंत आरक्षण मुळीच भेटणार नाही. आणि उगाच हे मराठा विरुद्ध ओबीसी वाद हे सरकारच घडवतंय, लक्षात घ्या. शिवाजी महाराज हे बहुजन प्रतिपालक होते, बहुजन प्रतिपालक, त्याच्यामध्ये सगळे येतात, म्हणून आमच्यामध्ये आणि ओबीसीमध्ये काही वाद नाही. आणि कोणाच्याही आरक्षणाला हात न लावता मराठा आरक्षण दिलं गेलं होतं तमिळनाडूच्या धर्तीवर. हे उगाच नवीन वाद करायचे, नवीन नवीन सवलती बंद करायचे, हे या राज्य सरकारचं काम आहे.
2185 पदांची नियुक्ती 2018 मध्ये पूर्ण झालेली आहे. न्यायालयाचा निर्णय नंतर आला, मात्र राज्य सरकारने जाणीवपूर्वक नियुक्ती दिली नाही. शेतकऱ्यांच्या पोरांना रोजगार दिला असता तर काय झालं असतं, पण जाणीवपूर्वक मराठा नेत्यांनी मराठ्यांवर अन्याय केलाय असा आरोप सदाभाऊ खोत यांनी केला.
राज्य सरकारनं जाणीवपूर्वक याच्यामध्ये चालढकल केली. मी तर त्याच्या पुढे जाऊन म्हणेल की तुमच्या तिजोरीमध्ये खडखडाट होता, एका बाजूला तुम्ही सांगत आहात, मग 25-15 मधून तुमच्या सत्ताधारी आमदारांना 20-20 कोटी रुपये तुम्ही निधी कसा दिला खर्च करायला? मग आमदार पोचण्यापेक्षा खऱ्या अर्थाने खेड्यापाड्यात राहणारा, शेताभातात राहणारा शेतकऱ्याची पोरं की ज्यांना आरक्षणाच्या माध्यमातून नोकऱ्या मिळालेल्या होत्या, त्यांच्या हाताला जर रोजगार दिला असता तर अनेक कुटुंब उभा राहिली असती.
तर शांततेत आंदोलन करणं हा लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार असून अशा प्रकारे आंदोलकांची अडवणूक अयोग्य असल्याचं मत विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकरांनी व्यक्त केलं.
ठिकाणी आज मराठा आरक्षणासाठी मराठा विद्यार्थी जे या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत, ज्यांच्या नियुक्त्या झाल्या पण घेतलं नाही, यासाठी पुण्यावरनं मराठा आंदोलक तरुण तरुणी येत आहेत, नाशिकवरनं येत आहेत, नवी मुंबई, ठाणा या ठिकाणी त्यांना अडवलं जाते. मग ही कुठली आणीबाणी? अशा प्रकारे या लोकशाहीमध्ये तुम्हाला मुस्कटदाबी करता येणार नाही. मराठा समाजानं त्यांनी आपली ताकद, आपले शांततेतलं आंदोलन, शक्तीचं प्रदर्शन केलेलं आहे, हे राज्यातील जनतेने पाहिले, सरकारने पाहिलेलं आहे. मला वाटतं अशा प्रकारे मराठा समाजाच्या तरुणांना तरुणींना डिवचण्याचा प्रयत्न करू नका. ते शांततेनं येत आहेत. अधिवेशन असलं की अशा प्रकारचे आंदोलक येत असतात, आपण तो नीट विषय हाताळायचा असतो. परंतु दुर्दैवानं या सरकारचा लोकशाहीवर विश्वासच नाही. ठोकशाहीनं प्रत्येक विषय, प्रत्येक आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न दुर्दैवाने राज्यकर्ते सातत्यानं करताना दिसतात.
तर मराठा आंदोलकांची अडवणूक करण्यात येत असल्याचा आरोप उपमुख्यमंत्री अजित पवारांनी फेटाळून लावला. विरोधक सरकारवर नाहक टीका करत असून मराठा आरक्षणावर सरकार गंभीर असल्याचं पवारांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलं.
कुणाला कुणी अडवत नाही. कुठं प्रश्न मांडायचे? आत्ता मॅटर कुठं आहे? आत्ता मॅटर कुठं आहे? सुप्रीम कोर्टात आहे ना. सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर असताना त्याच्यामध्ये कुणी प्रश्न राज्य सरकारकडे मांडू शकतं? आरक्षणाचा मुद्दा सोडून बाकीच्या प्रश्नाचा सारथी किंवा इतर जे काही मुद्दे आहेत त्याच्या संदर्भात सरकार कधी पण चर्चा करायला तयार आहे. आणि आपल्याला आठवत असेल की मुख्यमंत्री, नंतर आमचे अशोक चव्हाण साहेब, असे काही सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संभाजीराजेंनी मिटिंग घेतली, त्यावेळेस त्यांनी बाहेर येऊनच सांगितलं की माझी चर्चा. विरोधकांना दुसरा कुठला मुद्दा राहिलेला नाही. त्यांचा दारुण विधान परिषदेमध्ये पराभव झालेला आहे आणि तो त्यांना असह्य करतोय.
मराठा आरक्षणाबाबत सरकार गंभीर असून न्यायालयात सर्व शक्तीनुसार लढतोय असं मत सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि मराठा आरक्षण उपसमितीचे समन्वय समितीचे प्रमुख अशोक चव्हाण यांनी याबद्दलचं मत व्यक्त केलं आहे.
उचलली जीभ लावली टाळ्याला आणि वक्तव्य करत राहायची, अशा प्रकारची भूमिका ही विरोधी पक्षाची राहिलेली आहे. सरकार अतिशय गांभीर्याने हा विषय घेतलेला आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये सध्या त्या ठिकाणी सुनावणी प्रलंबित आहे आणि आपल्याला आठवत असेल की ज्यावेळेस सभागृहामध्ये हा मराठा आरक्षणाचा कायदा पारित झाला त्यावेळेस सुद्धा कुठलीही चर्चा न करता सर्व एकमताने हा कायदा आपण त्यावेळेस पारित केला होता. आणि फडणवीस त्यावेळेस हे म्हणाले होते की न्यायालयामध्ये आरक्षण टिकेल अशा प्रकारचा कायदा आम्ही करत आहोत. मग फडणवीस त्यावेळेस चुकले का? त्यांचं वक्तव्य रेकॉर्डवर आहे की आम्ही जो कायदा करत आहोत तो न्यायालयामध्ये टिकला पाहिजे आणि टिकणार आहे अशा प्रकारचा कायदा आम्ही करत आहोत. आणि ते हेही म्हणाले होते की हा विषय आरक्षण देण्याचा हा न्यायालयात सुटणार आहे, सरकार हे काही त्या करू शकणार नाही, त्यांचं वक्तव्य रेकॉर्डवर आहे.
दरम्यान विधिमंडळाच्या अधिवेशनात खुद्द मंत्र्यांचेच बंगले डिफॉल्टर यादीत असल्याची गंभीर बाब पुढे आली आहे. मात्र यामध्ये मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान वर्षा आणि मुख्यमंत्र्यांच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांचा तोरणा या दोन्ही बंगल्यांचा समावेश नसल्याचं स्पष्टीकरण मुख्यमंत्री कार्यालयानं दिलंय. मुंबई महापालिकेने याबद्दलचा अहवाल यासाठी दाखला म्हणून पुढे आणलेला आहे. मंत्र्यांच्या बंगल्यासंदर्भातील माहिती अधिकार कार्यकर्ते शकील अहमद यांनी ही माहिती पुढे आणली आणि मंत्र्यांच्या बंगल्यांवर एकूण 24,56,000हून अधिक थकबाकी आहे. पाणीपट्टी थकवल्यानं बंगल्यांवर ही कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये वर्षा बंगल्याची थकबाकी 13,000 रुपये असल्याचं समोर आलं होतं, पण नंतर महापालिकेने याबद्दलचं स्वतंत्र पत्र काढून स्पष्टीकरण दिलं आहे. दरम्यान मंत्र्यांच्या बंगल्याबाहेरचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
मुंबई महानगरपालिकेनं पाणीपट्टी थकीत असलेल्यांची जी डिफॉल्टरची यादी या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे, त्यामध्ये सर्वाधिक बिल जे आपण पाहिलं तर साधारणतः राजेश टोपे आरोग्यमंत्री यांचा जो बंगला आहे जेतवन, त्याची थकबाकी ही सर्वात अधिक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. जवळपास 2,43,000 रुपये थकबाकी जी आहे ती या बंगल्याची जवळपास जून 2020 पासून या ठिकाणी थकीत असल्याचं दिसतंय. आणि याच बंगल्याच्या शेजारी असलेला जो सातपुडा बंगला आहे तो अन्न आणि औषधी मंत्री राजेंद्र शिंगणे यांचा आहे आणि या बंगल्याकडे जवळपास 23,000 रुपयांची थकबाकी जी आहे ती आपल्याला या संपूर्ण काळात पाहायला मिळते. जर आपण या संपूर्ण प्रकरणासंदर्भात जेव्हा अशोक चव्हाण यांना जे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत, ज्यांच्याकडे या संपूर्ण बंगल्यांच्या देखरेखीची व्यवस्था ज्या विभागाकडे आहे त्या विभागाचे मंत्री जे आहेत अशोक चव्हाण यांनी या ठिकाणी सांगितलं की ही संपूर्ण जबाबदारी बिल भरण्याची जी आहे ती सार्वजनिक बांधकाम च्या अधिकाऱ्यांची आहे आणि नक्कीच ती दिरंगाई झाली आहे का या संदर्भातली जी चौकशी आहे ती केली जाईल. महानगरपालिकेचं पाणी बिल थकीत असलेले जे बंगले आहेत त्यामध्ये पुरातन हा देखील एक बंगला आहे. हा बंगला पूर्वी सुभाष देसाई आणि राम शिंदे हे दोघांना एकत्रपणे या ठिकाणी देण्यात आलेला होता आणि याच बंगल्याचं जवळपास 1,20,000 रुपयांची जी पाणीपट्टी आहे ती या ठिकाणी आपल्याला थकीत असल्याची पाहायला मिळते. पण हा बंगला आता जवळपास 4 ते 5 महिन्यापासून पूर्णपणे रिकामा करण्यात आलेला आहे, कारण या ठिकाणी जवळपास राज्यमंत्र्यांसाठी एक संपूर्ण मोठी इमारत करण्याचं बांधकाम करण्याचं काम जे आहे ते सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे हा संपूर्ण बंगला आता जमीनदोस्त केला जाणार असून हा खाली करण्यात आला आहे. पण याची पाणीपट्टी जी आहे ती जवळपास 1,20,000 रुपये थकबाकी जी आहे ती महापालिकेने या ठिकाणी दाखवली आहे आणि या बंगल्याला देखील डिफॉल्टर म्हणून जाहीर केलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. ही संपूर्ण जबाबदारी जी आहे ती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी हे लाईट बिल का भरलं नाही, पाणीपट्टी का भरली नाही, हा खरा प्रश्न आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवारसह प्रफुल्ल साळुंखे, News18 Lokmat, Mumbai.
केंद्र आणि राज्य सरकारच्या वादात आपला तानाजी झाल्याचं विधान नुकतंच प्रताप सरनाईक यांनी केलं होतं आणि त्याविरोधात आता संभाजी ब्रिगेड आक्रमक झाली आहे. स्वराज्याचे शिलेदार तानाजी मालुसरे यांची बदनामी करणाऱ्या सरनाईक यांनी महाराष्ट्राची नाक घासून माफी मागावी अशी मागणी संभाजी ब्रिगेडने केली.
तो म्हणतो की माझा तानाजी करू नका, म्हणजे तानाजी करण्याचे प्रकार काय? तू स्वराज्याच्या सोबत लढणार नाही, लोकांना मतं मागून गोरगरिबांच्या मुंड्या मोडून तू निवडून येणार, हजारो कोटींची संपत्ती गोळा करणार, भ्रष्टाचार करणार आणि तू त्या तानाजी मालुसरेंसोबत तुलना करणार, हा शिवद्रोह आहे. प्रताप सरनाईक ही गद्दारी आहे. तात्काळ महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे.
दरम्यान सरनाईकांनी नेमकं काय विधान केलं होतं तेही पाहूयात.
एक गोष्ट मात्र नक्की, दिल्ली आणि महाराष्ट्राचं जे वाद चालू आहे, भांडण चालू आहे, त्या वादामध्ये किंवा त्या भांडणामध्ये प्रताप सरनाईकचा तानाजी झाला एवढं मात्र नक्की. परंतु तो तानाजी 16व्या शतकातला होता जो धारातीर्थी पडला. प्रताप सरनाईक 21व्या शतकातला तानाजी आहे, त्यामुळे तो धारातीर्थी पडणार नाही, तो लढणार. आजही मी तुम्हाला अभिमानानं सांगतो की ह्या महाराष्ट्राबद्दल, ह्या मुंबईबद्दल मला अभिमान आहे. ह्या महाराष्ट्राविषयी, ह्या मुंबईविषयी, ह्या मराठी माणसाविषयी जो कोणी बोलेल त्याला सडेतोड उत्तर देण्याची ताकद आजही प्रताप सरनाईकची जी काल होती ती आजही राहील आणि उद्याही राहील.
आणि आता अधिवेशनाव्यतिरिक्त इतरही बातम्या त्या आपण जाणून घेऊयात. पुणे आणि सांगली जिल्ह्यातील माडगुळ आणि शेटफळेमधील गदी माडगुळकर यांचं स्मारक जे आहे ते तिथं व्हावं यासाठी आज सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत जनआंदोलन करण्यात आलं. जिल्ह्यातील साहित्यिक आणि विविध कलावंत गदिमांच्या या स्मारकाच्या आग्रहाला घेऊन तिथे उपस्थित होते. यावेळी कवितांचा जागर करण्यात आला. यामध्ये जिल्ह्यातील साहित्य, कला आणि सांस्कृतिक क्षेत्रातील विविध संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. पुणे महापालिकेच्या वतीने लवकरच गदिमांच्या स्मारक कामाला सुरुवात होणार असल्याचं सांगण्यात आल्यानं याबद्दल रविवारी झालेल्या बैठकीत महापौरांचं अभिनंदन करण्यात आलं. तसंच पुणे इथल्या स्मारकाच्या कामासह सांगली जिल्ह्यातील गदिमांच्या माडगुळ या मूळ गावी तसंच शेटफळे इथे देखील स्मारक लवकरात लवकर व्हावं आणि ते सुसज्ज स्वरूपाचं व्हावं अशी मागणी जी आहे साहित्यिक, कला आणि सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांनी केली आहे.
दिव्य अशा कवीचा स्मारक या ठिकाणी व्हावं यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करत आहोत. त्याला पाठिंबा देण्यासाठी आज सांगली जिल्ह्यातले सर्व साहित्यिक, रसिक, कलाकार या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि आम्ही ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे आणि सरकारकडे पुणेकरांच्या मार्फत पाठवत आहोत.
मराठीतील ज्येष्ठ साहित्यिक आणि आधुनिक रामायणाचार्य गदी माडगुळकर यांच्या स्मारकाचं 43 वर्षांपासून रखडलेलं काम तात्काळ पूर्ण व्हावं याकडे शासनाचं लक्ष केंद्रित करण्याकरता जालन्यातील साहित्यिकांनी एक आगळंवेगळं आंदोलन सुरू केलं. गीत, काव्य, जागर जनआंदोलनाच्या माध्यमातून आजपासून याबद्दलचा आग्रह जो आहे तो मांडण्यात आलेला आहे. हिवाळी अधिवेशनात राज्य शासनाने गदिमांच्या स्मारकांबाबत विशेष तरतूद करावी अशी मागणी या आंदोलकांची आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विजय कमळे पाटील यांनी.
सर, मला सांगा नेमकं काय आंदोलनाचा उद्देश?
या गदी माडगुळकरांच्या स्मारकासाठी गेली 43 वर्षे आम्ही प्रतीक्षा करत आहोत आणि या स्मारकासाठी त्यांचं जन्मगाव शेटफळे आणि त्यांचं मर्मभूमी माडगुळ आणि पुणे या तिन्ही ठिकाणी आम्ही स्मारकं करू असं तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख, यांचे गदी माडगुळकरांचे चिरंजीव श्रीधर माडगुळकर यांनी सगळ्यांनी मिळून ते धरलं होतं आणि त्या त्या ठिकाणी तशी स्मारकाची कामं सुरू देखील झाली, परंतु ती अर्धवट पडून आहेत.
समाजासाठी जे आदर्श आहे, एक सर्वांसाठीच भूषणावं असणारी जी व्यक्ती आहे त्यांच्याबद्दलचं भव्य स्मारक महाराष्ट्रात व्हावं अशी मुख्य मागणी असल्यामुळं यामध्ये मराठवाडा साहित्य परिषद शाखा जालन्याने सक्रिय सहभाग घेऊन आजचं आंदोलन यशस्वी करण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे.
स्मारक गेल्या 43 वर्षापासून करण्याचा मानस साहित्यिकांचा आहे, परंतु याकडं जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात आहे.
गदिमा हे नाव म्हणजे सर्व मराठी व्यापी, जिथे म्हणजे भारतातच नव्हे तर भारताच्या बाहेरही त्यांचं फार मोठं नाव आहे, त्यांचं योगदान फार मोठं आहे. आणि 43 वर्षापासून जर आपल्या एवढ्या महान व्यक्तीचा स्मारकासाठी आग्रह धरावा लागत असेल.
Vijay Kamble Patil, News18 Lokmat, Jalna.
यानंतर वेळ झाली की ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat. बघूयात, ऑनलाईन शिक्षण बंद करण्याचं जाहीर करून खासगी शाळांनी एक प्रकारे आपल्या मुजोरीची कबुलीच दिलेली आहे आणि त्यामुळे सरकारने आता तरी या प्रश्नी गांभीर्याने लक्ष घालावं अशी मागणी पुणे पालक संघटनेच्या अध्यक्षा जयश्री देशपांडे यांनी दिली आहे. तसंच खासगी शाळा फीच्या तगाद्यासाठी ऑनलाईन शिक्षण बंद करणार असतील तर पालकही तितक्याच तीव्रतेने आंदोलन करतील असा इशाराही देशपांडे यांनी दिला. फी वसुलीसाठी पुण्यातील खासगी शाळांनी 3 दिवस ऑनलाईन शिक्षण बंद ठेवणार असल्याचं जाहीर केलं आणि त्याविरोधात पालक संघटनाही आणखी आक्रमक बनल्यात.
नुकत्याच शनिवारी जी सुनावणी घेण्यात आली होती त्या ठिकाणी खरं तर प्रत्येक संस्थाचालक येणं अपेक्षित होतं, पण त्या मीटिंगला कुठेही संस्थाचालक आले नव्हते. त्यांनी स्वतःचे एम्प्लॉई पाठवून दिले आणि एक प्रकारे त्याच दिवशी आम्हाला त्यांची ही मुजोरी इथे दिसलेली होती. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं की त्यांनी मुलांचा फीस न भरल्यामुळे शिक्षण बंद केले हे आता प्रूव्ह झालेलं आहे. आणि तिसरं महत्त्वाचं, इथून पुढे पालक संघटनेचा एक आपल्या एक संघटनांना इशारा राहील की जोपर्यंत मुलांचं शिक्षण चालू होत नाही तोपर्यंत आता मात्र इथून पुढे कुठलाही पालक फीस भरणार नाही. यासाठी सरकारने सिरियस होण्याची गरज आहे.
दरम्यान केंद्र सरकारने काढलेल्या तीनही कृषी विधेयक कायदे हे शेतकऱ्यांच्या फायद्याचे आहेत असं मत हर्षवर्धन पाटील यांनी मांडलंय. बघूयात त्यांनी काय म्हटलंय.
या कायद्यामुळं शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. या कायद्यामुळं शेतमाल विक्रीसाठी स्पर्धा होणार आहे. शेतकऱ्यांचा फायदा शेतमाल विक्रीमध्ये स्पर्धा जोपर्यंत होत नाही आणि एकच मोनोपोली जर खरेदीला असेल तर शेतकऱ्याच्या उत्पादन केलेल्या कष्ट करून घाम गाळणाऱ्या शेतकऱ्याला त्याच्या शेतमालाला दर मिळू शकणार नाही. तिसरा फायदा काय होणार आहे? शेतकरी उत्पादक ते ग्राहक ही एक डायरेक्ट कन्सेप्ट आता ह्याच्यामध्ये पुढे आलेली आहे. मधला दलाल जो आहे तो दलाल बंद करण्याचं काम किंवा मधला जो आडते आहे की जो बऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये शोषण केलं जातं त्याला आळा बसणार आहे.
कृषी कायद्याविरोधात शेतकरी आंदोलन जे आहे ते अधिक तीव्र झालेलं आहे, तर दुसरीकडे सरकार शेतकरी संघटनांशी चर्चेस तयार असल्याचं केंद्रीय कृषी मंत्री तोमर यांनी स्पष्ट केलं आहे.
के पीछे भारत सरकार की नीति और नीयत दोनों सही है और हम लोगों ने किसान यूनियन के साथ बातचीत की है, उनको समझाने का भी प्रयास किया है और हमारी इच्छा है कि वो क्लॉज बाय क्लॉज चर्चा करें और हम लोगों ने जो अपनी तरफ से प्रस्ताव दिए हैं उन पर उनका क्या मत है वो व्यक्त करेंगे तो निश्चित रूप से हम लोग चर्चा को आगे बढ़ाएंगे।
जम्मू काश्मीरमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात बर्फवृष्टी सुरू आहे आणि त्यामुळे अनेक रस्ते ह्या साठलेल्या बर्फामुळे बंद झालेले आहेत. श्रीनगर लेह महामार्गही बर्फामुळे बंद झालेला आहे, बंद झालेला होता आणि तो मार्ग आता खुला करण्याचं काम सध्या BRO कडून सुरू आहे. अडथळ्यांची शर्यत पार करत BRO कडून आज हा रस्ता खुला केला जाणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. यानंतर इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.